भरपूर ऊन पडत आहे आणि आपल्याला जेव जेवायलासुद्धा मन करत नाही. मग अशा पालेभाज्या वगैरे आपण केल्या की आपल्या शरीराला पण थंडावा मिळतो आणि आपल्याला जेवणही छान पद्धतीने जातं. तर आज मी दोन भाज्या केल्या, ते मी तुमच्यासाठी रेसिपी शेअर करते. इथे एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मी पाच सहा लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या, दोन मिरच्या चिरलेल्या घेतल्यात तुकडे करून, जिरं, मोहरी आणि हिंग घालून मी इथे फोडणी करून घेते. फोडणी आपल्याला चांगली लालसर अशी परतवून घ्यायची. इथे तुम्ही मिरचीचा ठेचा करून घातला तरी चालू शकतो, मिरची आणि लसूण, पण मी हे मिरच्या अख्ख्याच ठेवलेल्या आहेत, म्हणजे आपण जास्त तिखट वाटलं तर त्या काढून ठेवू शकतो. इथे बारीक चिरलेले दोन कांदे घेतलेत मध्यम आकाराचे, ते आपण त्या फोडणीवर परतून घ्यायचे. आता आपण कांदा चांगला परतून घेतला आहे. आता थोडा वेळ आपण कांद्याला वाफ काढून घ्यायचे, जेणेकरून कांदा लवकर शिजला जाईल. तर आता आपण कांदा असा लालसर करून घेतला आहे, झाकण काढलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, तर आपण चिरलेला लाल माठ घालून, तर तुम्ही बघू शकता भाजी मी अतिशय बारीक अशी चिरलेली नाही आहे. कुठलीही पालेभाजी अगदी बारीक अशी चिरून घ्यायची नाही, साधारण अशी चिरून घ्यायची. तर आता आपण सर्व ही माटाची भाजी घालून घेतलेली आहे आणि चांगली अशी कांद्यावर त्या परतवून घ्यायचे. थोडी आळली की आपल्याला तिला झाकून ठेवायचं आहे वाफेवरती, ती तिच्या अंगचं पाणी सोडेल, पाणी वगैरे कुठेच घालायचं नाही. तर आता आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. थोडा वेळ झालेला आहे, आता आपण झाकण काढून घेऊया. पा पाणी सोडलेलं आहे आणि भाजी बरीच अशी कमी झालेली आहे. चांगली ढवळून घ्यायची आपल्याला. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, तर आपल्याला आता इथे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. मीठ आधीच थोडं घाला, पालेभाज्या आळल्या जातात, कमी होतात, म्हणून भाजीत मीठ नंतर टाकायचं आणि ते कमीच टाकायचं. अजून भाजी थोडी शिजल्यावर आळली जाईल ती, म्हणजे कमी होईल. इथे मी थोडंसं दोन तीन चमचे ओलं खोबरं घालून घेतले. तुम्हाला आवडत असल्यास टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि खोबरं घालून आपल्याला चांगली ढवळून घ्यायची आहे आणि थोडा वेळ पुन्हा झाकून ठेवायची आहे. थोड्या वेळाने बघायचं आहे. आपण आता झाकण काढून घेतलेलं आहे. भाजी आपली छान शिजलेली आहे आणि भाजीनी पूर्ण पाणी आता अंगचं सोडलेलं आहे. आता थोडा वेळ आपल्याला अशीच भाजी ठेवून द्यायची आहे झाकण न लावताना आणि जराशी आणखीन परतवून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप छान पद्धतीने आपल्या लाल माटाची भाजी तयार झालेली आहे. तर उन्हाळ्यात आपल्याला नुसती भाताबरोबर खाल्ली तरी छान लागते भाजी.
थोडं ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे वरून आणि अशीच थोडा वेळ मी वाफ जाऊ देणार आहे, म्हणजे आणखीन जराशी सुकी होईल भाजी. तर बघू शकता छान पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता मी ही भाजी थोड्या वेळाने काढून घेणार आहे सर्विंग बाउलमध्ये. तर कशी वाटली याची रेसिपी नक्की ट्राय करा. इथे बघू शकता छान पद्धतीने लाल माठ आपली भाजी तयार झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूला मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, जिरं मोहरी घालून घेतलेले आहे. जिरं मोहरी तडतडली का कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. ही फोडणी चांगली तडतडली की त्याच्यात नंतर आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घालून झालं की आपल्याला इथे दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते घालून चांगले परतवून घ्यायचे आहेत. ही भाजी मी कुकरमध्येच करणार आहे, कारण पड पडवळ जरासा मला जून वाटतोय. आधी मी कढईतच करणार होते, पण पडवळ जरासा जून असल्यामुळे आणि चणाडाळ पण आहे ना, त्यामुळे भाजी जरा मला मऊसर अशी हवी आहे, म्हणून मी ही भाजी कुकरमध्ये करणार आहे. तर कांदा परतवून घेतलेला आहे. आता मी काय करणार आहे तर याच्यात मी ह्या पडवळ कापून घेतला आहे. हा पडवळ कापून घेतल्यानंतर आपल्याला त्याला मीठ लावून सगळं चुरगळून काढायचं, त्याचं पाणी काढून टाकायचं आणि मऊ करून मग आपल्याला स्वच्छ धुवून असा परतवून घ्यायचा आहे. तर पडवळ चिरल्यावर तसा डायरेक्ट टाकायचा नाही, पडवळाला मीठ टाकून चुरून घ्यायचं आहे. माझ्या बऱ्याचशा रेसिपीमध्ये पडवळाची मी दाखवलेली आहे, वालाची डाळ घालून किंवा वाल घालून, कोलंबी घालून, अशा बऱ्याच रेसिपी मी पडवळाच्या दाखवलेल्या आहेत, चॅनलला आहेत, बघू शकता. इथे अगदी अर्धा चमच्यापेक्षा कमी मी हळद घालून घेतले. हळद घालून पुन्हा त्या भाजीला लावून घेतले. इथे एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातली आहे. आता तीसुद्धा या भाजीला लावून घ्यायची आणि चांगली परतवून घ्यायची. आता भाजी चांगली परतवून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर आता आपल्याला याच्यात एक मध्यम आकारचा टोमॅटो अशा पद्धतीने चिरून तो पण या भाजीत घालून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता भाजी परतवलेली आहे. आता आपण याच्यात अगदी अर्धा चमचा आपला रेग्युलर मसाला घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा ह्या पडवळाच्या भाजीला लावून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करायचं आहे. तर आता उन्हाळा असल्यामुळे मी जास्त तिखट वापरत नाही. आता मसालासुद्धा आपला चांगला लावून झालेला आहे. आता अर्धा चमचा आपण त्याच्यापेक्षा कमी आपल्याला जिरा पावडर आणि गरम मसाला पावडर टाकायची आहे, ते पण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व ह्या भाजीला लावून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे भाजी ही परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुकी भाजी आहे ही, पण आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत, कारण शिजण्यासाठी आपल्याला थोडं पाणी घालावं लागेल. आता भाजी चांगली परतून झाली. आता आपल्याला ही थोडीशी वाफवून घेतलेली मी चणा डाळ ती घालणार आहे, कारण मी भाजी ही कढईत करणार होते म्हणून मी आधी वाफवून घेतलेली चणा डाळ. पण पडवळ कापल्यावर आपल्याला समजलं की पडवळ जरा जून आहे, त्यामुळे मी ही भाजी कुकरमध्ये करते. तर अशा प्रकारे आता चणा डाळसुद्धा घालून घेतले, चांगली परतून घेतले. आता काय करायचं आहे, तर आता आपल्याला थोडंसं याच्यात साखर टाकायची. साखर किंवा गूळ टाका आवडत असल्यास. मी जराशी साखर टाकलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून चांगली भाजी ढवळून घ्यायची आहे. अशा प्रकारे भाजी केली का खूप छान चव लागते. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर आता याच्यात थोडंसं आपण पाणी घालणार आहोत, भरपूर असं नाही घालायचं, कारण पडवळसुद्धा स्वतःच्या अंगचं पाणी सोडतं, त्यामुळे एकदम पचपचीत भाजी होईल. भाज्यांमध्ये पाणी भरपूर असं घालायचं नाही, साधारण घालायचं शिजण्याइतपत. तर इथे बघू शकता तुम्ही मी किती पाणी याच्यात घातलेलं आहे, अगदी थोडंसं घातलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, जरासं ओलं खोबरं घालायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्या शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण झाकण लावून घेऊया भाजीला आणि कुकरच्या आपल्याला तीन, दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त काढू नका, दोन पुरेशे आहेत. तर आपण आता शिट्या काढून कुकर थंड झाला की भाजी बघूया. तर कुकरच्या शिट्या आता झालेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे आणि कुकर थंड झाल्यावर आपण आता उघडून बघत आहोत. तर बघू शकता खूप छान प्रकारे आपली पडवळ चणा डाळची भाजी खाण्यासाठी तयार आहे. नॉनव्हेज घालून तुम्हाला हवी असली तर तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. तर खूप छान प्रकारे ही भाजी लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्की ह्या दोन्ही भाज्या तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. उन्हाळ्यात तुम्हाला ह्या भाज्यांचा आस्वाद घ्यायला खूप आवडेल आणि चार घास सरस खाल. तर रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.